उगल उगल तासियाल रान, उगल उगल तासियाल रान, दे रे दे रे देवा पावसाच दान, दे रे दे रे देवा पावसाच दान. उगल उगल तासियाल रान, तासियाल रान, उगल उगल तासियाल रान, दे रे दे रे देवा पावसाच दान, दे रे दे रे देवा पावसाच दान. उगल उगल तासियाल रान, दे रे दे रे देवा पावसाच दान. थकले रे डोळे हरवल भान, थकले रे डोळे हरवल भान, पेरल पेरल मातीतस पान, पेरल पेरल मातीत सपान. उगल उगल तासियाल रान, उगल उगल तासियाल रान, दे रे दे रे देवा पावसाच दान, दे रे दे रे देवा पावसाच दान. कोसळू दे धारा, कोसळू दे धारा, फुलू दे सपान, कोसळू दे धारा, फुलू दे सपान, कुणब्याची माझी उंचावू दे मान, कुणब्याची माझी उंचावू दे मान. उगल उगल तासी आल रान, उगल उगल तासी आल रान. दे रे दे रे देवा पावसाचं दान. दे रे देव बापा कर आबादानी, दे रे देव बापा कर आबादानी, कर आबादानी, कर आबादानी. फुलू दे रानात पाखरांची गाणी, फुलू दे रानात पाखरांची गाणी. उगल उगल तासी आल रान, उगल उगल तासी आल रान. दे रे दे रे देवा पावसाचं दान, दे रे दे रे देवा पावसाचं दान, दे रे दे रे देवा पावसाचं दान, दे रे दे रे देवा.